Contest Growgrain Farmer Producer Company, Kasrali. एकूण मी डायरेक्टर आहे. एकूण 1600 ऑनलाईन झालेले आहेत आणि त्यापैकी 900 मॅसेज शेतकऱ्यांना सोडलेले आहेत आणि जवळपास 9000ची खरेदी झालेली आहे आपल्या सेंटरला. शासनाने जे पॅरामीटर लावून दिलेलं आहे, यावर्षी अति अति पाऊस झाल्यामुळे पॅरामीटरमध्ये माल बसत नाहीत, त्यामुळे शेतकऱ्याचे थोडं नुकसान होत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी या निकषामध्ये काही बदल करून, त्याचे चेंजेस करून शेतकऱ्याचा माल जास्तीत जास्त घेण्याचे प्रयत्न करावे. पॅरामीटरमध्ये जर काही चेंजेस केले तर शेतकरी त्या पॅरामीटरमध्ये बसून जाते. मग त्यांचा माल जे आता उद्दिष्ट जे आहे त्या उद्दिष्टामध्ये त्यांची खरेदी होऊन जाते. यावर्षी जास्त पाऊस झाल्यामुळे माती आणि डॅमेजचं प्रमाण जास्त आहे, त्यामुळे काही शेतकरी या MSP पासून वंचित राहत आहेत. शासनाने त्या निकषामध्ये काहीतरी वाढ करून शेतकऱ्यांचा माल खरेदी करण्यात यावी, ही सर्व शेतकऱ्याकडून विनंती व आमच्या फार्मर प्रोड्युसर कंपनीकडून विनंती आहे.
ऑनलाइन डेट के बारे में क्या कहना है?
ऑनलाईन डेट आजच 30 दिवसांना वाढलेली आहे. त्यामुळं काही ऑनलाईनचं काही नाही. शेतकरी काही राहिलेत, एक मी आवाहन करतो, काही शेतकरी राहिले त्या शेतकऱ्यांनी पण ऑनलाईन करून घ्यावे. चॅनलच्या माध्यमातून मी तुमचं खूप छान असा उपक्रम आहे तुमच्या चॅनलचं. जे शेतकरी जे अडचणीत आहेत त्या शेतकऱ्यांना कसं शेतकरी आणि शासन याच्यामधलं जे अडचणी आहेत हे तुम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचावं चॅनलच्या माध्यमातून आणि शेतकरी जे MSP पासून दूर राहत आहेत त्यांना बाहेर काढण्यात यावं आणि त्यांचे जे निकष आहेत त्या निकषामध्ये थोडं सुधारणा करून त्यांचं पूर्ण माल घेण्यात यावे, ही शेतकऱ्याकडून व आमच्या फार्मर प्रोड्युसर कंपनीकडून विनंती आहे.